चोळी पाताळ वाहत्यात, कोणी नारळ वाहतो, कोणी गोडवा निवद वाहत, जशी परंपरा आहे तशी.
हा ना, नैवेद्य असतो. मी हा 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 मग त्यांच्या गुड मॉर्निंग मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण जाणार आहे durgubaiला, की जिकडं जुन्नर तालुक्यामध्ये आहे मित्रांनो. डोनीपासून आसण्यापासून आपल्याला वरती जायचं आहे. तर त्या ठिकाणी आज आपले रिलेटिव्ह आहेत, त्यांच्या बकऱ्या आहेत, तर म्हणजे बकऱ्या वगैरे देतात. तर का देतात हे पण मला माहीत नाही एक्झॅक्टली, आपण तिथं गेल्यावर विचारूयात की बकऱ्या का देतात. तर चला इथून तर आपण निघतोय, पहिलं तर त्यांच्या घरी जायचं आहे आणि तिथून त्यांच्यासोबत आपण जाणार आहे. संदीपच्या घरी तर मित्रांनो पोहोचले आणि बघा निघायची तयारी चालू आहे. टोप वगैरे घेतलाय आपण पूर्ण जेवण वगैरे बनवायला साठी.
ना बघा बकऱ्या घेतल्या.
आणि आतमध्ये बघा बकऱ्या पण आहे, बाराही देण्यासाठी बकऱ्या पण घेतलाय बघा. आणि निघतोय आता.
तर मित्रांनो आपण durgubaiच्या बनामध्ये जर पोहोचलोय आणि इकडं मंदिर आहे बॅक साईडला. जे काही सामान आणले आता आपण उतरून घेऊया पहिल्यांदा. हे बघा, या ठिकाणी जागा पण सिलेक्ट केली, दाखवतो तुम्हाला मी. घ्या घ्या घ्या, बघा सगळं सामान बिमान घेत आहेत असं. आणि खूप सारी अशी गर्दी आहे मित्रांनो इकडे बाराही देण्यासाठी, भरपूर लोक आले. इकडं पण गाडी आहेत आणि इकडं समोर पण बघा पूर्ण जंगल आहे आणि जंगलाच्या इथे बघा केवढी सारी लोक आज आलेत बाराही देण्यासाठी. हे सगळेजण काढ बकऱ्या, हा नाही होणार ना. बघा बकऱ्या पण आहे, काढून घेऊया. इकडं आपण जागा सिलेक्ट केली. ये घेऊन संदीप, हा आई चल ग, मावशी चल ग, आई चल. बघा ही जागा या ठिकाणी सिलेक्ट केली आपण. ऑलरेडी पहिलेच दगडी वगैरे मांडून ठेवलेले आहेत. पहिल्यांदा आपल्याला निवद शिजून घ्यावं लागतं आहे की नाही, पहिला गोड निवद दाखवावं लागतो ना,
हा हा, गुळा भाताचा.
नंतर पुढं पुढं बघूया आपण. इकडं सामान पण बघा, टोप वगैरे सगळं घेऊन आले आपण, बादली वगैरे पाण्याला. आणि याच्यामध्ये तांदूळ येतात वाटतं, तांदूळ पण घेऊन आलोय. बघा, सगळी माणसं येत आहेत. बांधून ठेव एकदा, रस्सी तर लय मोठी घेऊन आलाय रे. <laughs> पहिल्यांदा निवद घालणार आहे, त्यानंतर मंदिरात जाणार आहे. आणि बघा पूर्ण असं बन आहे आणि पूर्ण जंगल जंगल आहे. इकडं समोर कुठंतरी मंदिर आहे, मला पण माहिती नाही, मी पण फर्स्ट टाइम आलो मित्रांनो. कुठं तिकडे आहे का बाबा? आतमध्ये ना. बघा लाकडांची पण तयारी चालू आहे, एक एक लाकूड घेऊन येत आहेत सगळेजण. कारण की जाळ पण करावं लागलं तुला या ठिकाणी. चूल तर पेटवली वाटतं. हा घाला बस होईल ना निवद, तेवढं भरला पाहिजे टोप हे हिशोबाने घाला.
अजून थोडे टाक.
हां हां बस ना. निवत तर बाई घेऊन आल्यात. थांबा, बसत नाही बसत नाही बसत नाही, थांबा आपण घाल व्यवस्थित चूल करावं लागेल. हां, नैवेद्य तर ठेवलाय. आणि या नैवेद्यामध्ये मावशी हे टाकत नाही ना मीठ वगैरे? मीठ वगैरे टाकते नाही ना? इकडे लाकडं शोधायची कामं चाललीत, वाळलेली लाकडं. हे बघा सगळेजण जंगलामध्ये घुसलीत. संदीप तर वरतीच गेलाय. फुल जंगल जंगलच आहे मित्रांनो. वाघ वगैरे असेल बरं. <laughs> हे बघा एवढी सारी लाकडं तर जमा करून ठेवली आहेत आपण, बास होतील बहुतेक. आणि इकडे बघा भात घालायचा आता आपल्याला, आणि वत्तर तिकडे शिजतोय आणि भातासाठी चूल पेटवतोय बघा. इकडे तांदूळ बाई काढून घेते. आणि बघा तांदूळ तर देऊन घेऊया. घरगुती तांदूळ आहे. कुठला तांदूळ आहे बाई हा?
गिरीचा.
जिरीचा आहे का?
तांबडा तांबडा तांबडा.
नाही, तांबडा रायभोग दिसतोय तो. <laughs> म्हणलं जिरीचं कसं काय. निवत तर चांगलं शिजतोय आता बघा, उकळी पण यायला लागली. आणि इकडं साईडला भात शिजायला ठेवलाय आपण. नंतर आपल्याला मटणासोबत खायला पण भात लागणार आहे, त्यासाठी नैवेद्य वगैरे शिजवून आपण घेतलाय. आणि मंदिराकडे चाललोय मित्रांनो. हे बघा पूर्ण ओटी वगैरे देवीची सगळं घेऊन चाललोय, बकऱ्या पण घेऊन चाललोय. आणि नैवेद्य शिजवून घेतलाय त्या दादांनी घेतलाय हातामध्ये. आता चला आपण जाऊया पहिल्यांदा त्या ठिकाणी काय करतायत मंदिरात, पाया वगैरे दर्शन वगैरे करूया आणि नंतर mutton वगैरे इकडं करणार आहे आपण तिकडनं घेऊन आल्यानंतर. आणि हे बघा इकडं पार्किंगला आपण खाली गाडी लावली आहे, तिकडे जागा पण आपण चूज केली. आणि इथं मंदिर आहे वरती, सगळेजण चालले मंदिरात, दर्शन वगैरे करू. नंतर काय असेल ते त्यांचा कार्यक्रम करतील. नंतर mutton वगैरे आणून नंतर आपण बनवणार पण आहे. भात तर शिजायला ठेवलं आहे आपण तिकडं. चप्पल वगैरे काढायला या ठिकाणी जागा आहे. इकडं मंदिर आहे बघा, गर्दी पण खूप आहे आज. या ठिकाणी मंदिर आहे, इकडनं पण एंट्री आहे, पण आपल्याला इकडनं असं प्रदक्षिणा घालून मंदिराला आतमध्ये जायचं आहे. बघा दादा चाललाय, पहिल्यांदा नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. इकडं साहित्य पण आहे आपल्याकडं, देवीला ओटी वगैरे देऊन द्यायची. तर
मग चांगलं लागतं होतं म्हणलं एवढंच का फक्त आपलं एवढंच आहे. आणि काही जर कुठं काही तुला आलं आलं तू गाडी काय दिसत नसेल ना तर माझी गाडी घे येऊ.
आणि मित्रांनो आपण durgubaiला तर आलोय. हे मंदिर आहे आणि हे बाबा भगत आहेत त्या ठिकाणी. पारधी ना बाबा तुम्ही? काय पारधी भगत आहेत तिथले.
पारधी पारधी. हा,
तर भरपूर लोक या ठिकाणी बाराही वगैरे देतात, तर का देतात ते बाराही?
ही म्हणजे ना ही बाया आई ही नवसाला पावन होते.
हां. हम्म.
ज्या बाईला मूल नसत ते पावन झाल्यानंतर त्या बाईला मूल झाला का मग तिला लोक नवस देतात, मग ते नवस फेडतात.
हम्म. मुलं. हा हा. नवस देतात.
आलम दुनिया ह्या ठिकाणात तिच्यासाठी येते असे
म्हणजे हा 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 हा. म्हणजे मुलं बाळ होत नसेल तर ते मुलं व्हावं म्हणून नवस केला की मग नवस पूर्ण झाले होते फेडतात, असं आहे, असं एक प्रकार.
नवस करायचा फेडतात. हा, आईचा नवस फेडायचा ते काय लांबची लोक येतात ती देवीला.
हा हा, त्यामुळं बाराही देतात का हे? हा ना.
तुळी पाता वाहत्यात, कोणी नारळ वाहतो, कोणी गोडवा निवद वाहत, जशी परंपरा आहे तशी करतात लोक.
हा ना. नैवेद्य असतं. मग हा हा हा, मग त्यांच्या हा करतात म्हणजे हा, जे बोलतील देवाला ते देतात, असं आहे काय?
हा, ते देतात.
हा हा हा.
कोणी पावन द्यायचं, कोणी बकरू सोडून देतात तिला, देऊन शकतात.
हा, म्हणजे सोडून पण देऊ शकतो का? कोणी कापायचं बोलतं, कोणी सोडायचं बोलतं, असं.
हा, कोणी कोंबडा सोडतात, त्याला पण सोडतात, म्हणजे अशी करतात लोक ते.
हा हा. हा हा हा. हा ना. असे हा हा हा, म्हणजे तशी प्रथा आहे पहिल्यापासूनच.
हा, मला आता ही दिव्य आताच नाही, ही पहिल्यापासून ही परंपरा ही शेजारी
आणि बऱ्याचशा लोकांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. हा
झाल्या, पूर्ण झाले म्हणून समाज बाहेरून येते.
हा हा, लय लांबून लांबून लोक येतात.
बाहेर म्हणजे पार कुठं पुणा, नाशिक, तिकडून कोल्हापूर, लांब लांबची लोक.
हा हा हा, ते आता अकोल्याची पण माणसं आलेली आहेत.
आणि आमच्या शेजाराला हा
आता आम्ही पण भीमाशंकरवरून आलोय, म्हणजे एवढे लांबून लांबून माणसं आलीत आहे की नाही?
हा तो चौकून येतात असे.
हा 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 हा. हा ना.
मग ती सत्वधार बाई ती आलम दुनियाला पाहून होते तिची असे प्रत्येकाला पाहून होते, सहभाग दुखात प्रत्येकाचे असते ती असे.
बरोबर आहे. हा. बरोबर. हा हा हा.
आणि ही पाळण्याचीच मालकी नाही, म्हणजे ह्या ठिकाणात आला का मूल होतच, म्हणजे पावन होते ती, होत नसेल त्याला होते असे पाळण्याची मालकी नाही असे मुलाची.
हं. हा, म्हणजे ज्याला होत नसेल त्याला होणारच. हा. होते. हा हा हा, त्यांच्या मनोकामनेनुसार. हा हा हा. पाळण्याची मालकीण बोलली जाते का यांना? हं.
हा, बोलण्याचं तिला पाळणा पण बांधल्या जातात, आईला पाळणा बांधतात,
हा ना. हा, म्हणजे कोणी पाळणं देतं, कोणी बकरे देतात, कोंबड्या देतात, असं म्हणजे.
बकरा देतात. हा, असं करतात, नवस पेटतात, ते नवस म्हणतात त्याला.
हा, म्हणजे हा, म्हणजे नवस आपण बोलल आपल्या बाळाला होण्यासाठी किंवा बाळ होण्यासाठी किंवा काय ते.
हा,
हा हा.
ते घ्यायचं आपलं
द्यायचं.
ही 12 म्हणजे
हा
बर.
कायमचे, 12 म्हणजे कायमचीच आहे.
हा. कायमचीच आहे ना ही, पूर्वजांपासूनच चालत आलेली आहे
हा हा, पूर्व
हा, बांधवरला
म्हणताय.
म्हणजे पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या चालत आले.
पिढ्यान पिढ्या चालत आलेले. हा हा.
म्हणजे ती एक दृष्टीनं म्हणजे तिचा तो परिवारच आईचा तो झाला, तो झाला.
तो झाला. हा हा, बरं.
आता आपल्या घरात होता कुटुंब आहे आणि त्या वाढवा झाला, तसा हा तिचा कुटुंब हा पर बाहेरून हा वाढवा गेला तिला, असं झालं.
हा हा हा. बरोबर बरोबर.
आणि मग तिच्या मग तिला मग बकरा ती सोडत्या, कोणी बलिदान करतात, असं करतात तिला.
हम्म. हम्म. हा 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 हा. पहिले या ठिकाणी कुंड वगैरे होत असं म्हणतात.
नाही
हा, होय.
हा, कुंड
आहे ना, कुंड आहे, पण ते आता
मी
इथं होतं ना?
सगळं बंद केलंय ते.
हा, म्हणजे ते कुंड म्हणजे कुंड होतं, ते रक्त तेवढं हे होईल ते म्हणजे आटत नव्हतं, असं काहीतरी आहे ना?
ते कुंड होतं ना, त्याच्यात
हा
बंद करू.
दैत्य राक्षस होता नाही का, ते वेळेला ते मारल्या गेला त्या ठिकाणात.
हा. तिथं त्या कुंडात. हा, कुंड म्हणजे एकदम छोटं होतं म्हटले ना ते?
मग तिला हा चढ बारीक आहे, आणि जर किती बलिदान त्या ठिकाणा बघा रक्ताचा झाला तरी मग ते रक्त कुंड भरत नाही ते.
हम्म. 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 हा का?
हा, हाय तेवढे ना बकराचा तर एवढाच कुंड आहे तर तेवढाच राहणार, तो भरणारच नाही.
हां, मग किती? आता मला हे दादा जर म्हटले इथलेच हे हा आंब्याचे नाही का आपल्यासोबत चालेत, तर मग ते म्हणले की आता पुढच्या महिन्यात म्हणजे असं पुढं तर आता इथून स्टार्टिंग झाली तर एका दिवसाला 90 90 असे 90-100 बकरं पडतात असं 60, 70, 80 ना म्हणजे.
हा हा, 60-70 80 बकरू पडतं त्यावेळेला. हा, जे लोकांनी पावलेलं असतं नाही का, ते वेळेला तसं होणार नाही.
हां बरोबर, हां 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 देतात, हां बरोबर. म्हणजे नवसाला पावते म्हणून तर एवढे लोक येत आहेत ना, किंवा एवढं सगळं करतायत.
पावते म्हणून एवढी लोक येतात. हा.
बरोबर. बकऱ्याचं हे करून आलोय आपण. भात पण शिजायला ठेवलेला वाटतं, रेडी झालाय वाटतं बघा. हे बघा भात पण मस्तपैकी असं शिजवून निघालाय. आणि आत्ता mutton पण बनवायला घेतोय आपण. बघा mutton बनवण्यासाठी खाली पहिल्यांदा पाणी टाकून खाली लेप दिला याचा राखीचा, जेणेकरून काय होतं टोप जळणार नाही, आहे की नाही. नेक्स्ट मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, ते आपण डेंगीमध्ये बनवलं होतं, पण हे टोपामध्ये बनवणार आहे आपण. आणि इकडं बकरं साफ करायचं काम चालू आहे. आणि इकडं बघा कांदा बिंदा तोपर्यंत कापून घेते. हे बघा दादा कांदा कापायचं त्यांचं काम चालू आहे. आणि आपल्याला mutton बनवण्यासाठी मित्रांनो हे बघा एवढे सारे मसाले आपण घेऊन आलो आहे. त्यामध्ये बघा एव्हरेस्टचा पहिला mutton मसाला, त्यानंतर मिरची पावडर आणली, नंतर गार्लिकची अद्रक पेस्ट आहे, त्यानंतर वाटण मसाला आहे, काळा मसाला, त्या इथं हळद पावडर आहे, त्यानंतर कांदा मसाला आहे, गोडा मसाला आहे मित्रांनो संडेचा, आणि धना पावडर आणि मीठ. तर एवढं सारं मटेरियल आहे. टोप पण इकडे बघा माणसांनी ठेवलं आहे वाटतं, आता जाळ वगैरे करतील. भात तर रेडी झाला आहे ऑलरेडी आपला. आणि बघा टोप तर आपण ठेवला आहे, जाळ पण झाला आहे व्यवस्थित. आणि इकडं mutton पण करून झाले तयार. कांदा वगैरे मग बघा कापून घेतला होता आपण. आणि याच्यामध्ये खडा मीठ टाकले ना, खडा मीठ आणि हे हळद पावडर बघा,
हां, हळद अजून एक बघ बरं.
अजून एक पीठ लागेल. कांदा तर परतवायला टाकलाय. आणि इकडे सगळे मसाले बिसाले काढायचं काम चालू आहे. ठीक आहे ना, चांगला भाजून घ्यायचं कांदा, लाल होऊन द्यायचे मस्त. आणि हळद मीठ टाकले ना ते पूर्ण एकत्र असं मिक्स करून घेणार आहे आता.
त्यांचा मसाला झाला पाहिजे पण कापून ना.
तेल आणलेलं 2 बॉटल आपण, त्यातली एक बॉटल तर पहिल्यांदा काढून टाकून घेतले.
लाव बरं फाटे आता. आता आता जाळ कर, आता जाळ कर.
कांदा मस्त लाल असं झालंय. सगळीजण तयारीमध्ये आहेत, कोणी कोणी लाकडं लावते, कोणी मसाले कापते. आणि हे बघा हा घरगुती मसाला आहे, पहिल्यांदा घरगुती मसाला टाकून घेतलाय बघा.
बस बस बस. ठीक आहे, 30 तारीख लागते उलटे मसाल्यांची.
आणि जे मगाशी सांगितले तुम्हाला पूर्ण मसाले सांगितले होते ते पूर्ण मसाले एकत्र करून घेतलेत आणि ते एकदम टाकलेत, कारण एक एक टाकायला जरा वेळ लागतो, त्यामुळं सगळे एका इस्त्रीमध्ये बघा पत्रवळमध्ये आपण मिक्स केले होते. मसाला चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. दादानी चांगलं फ्राय करून घेतलंय.
एक तर झाकण बसत आहे ना.
दोन्ही बाटल्या होती
खाली काय टाकू बरोबर.
खाली बघा चिपकले का?
जाळ कमी पड. देख देख मागे दे हे परत.
जाकम जाकम गिरगाव राहू दे.
नाही, जाळ पाहिजे, जाळ भरपूर पाहिजे आता.
जाळ लागेल.
ठेव बा.
आणि बघा पूर्ण मसाल्यामध्ये mutton फ्राय करून झाल्यानंतर वरून परात ठेवायची आणि परातीमध्ये वरून पाणी टाकणार आहेत जेणेकरून, आणि ते तापल्यानंतर तेच पाणी आपण मटणामध्ये आतमध्ये
पाणी घ्या बरं.
वाजता आला पाहिजे बरं.
टाकणार आहोत.
येईल होतं.
वता वता.
ते गेलेत ना ते.
जाळ पण बघा कसं जबरदस्त असं झालंय. आणि हे बघा संधी पण ते वजडी घेऊन आले मित्रांनो या ठिकाणी, ती पण साफ करायची आपल्याला. आणि mutton पण शिजते आता, पाणी पण तापले आता, त्यामध्ये टाकायचे.
हो खाल बघा ना mutton जळून जाईल.
आणि काळीज पण आहे, ते काळीज पण टाकायचे. आणि हे बघा आता हे पाणी आहे, पाणी आतमध्ये ओतायचे, वडायचं तिकडं, हात बाजूला वाप येईल, वाप कशाने तरी पकडा.
थांब थांब थांब. पत्रवळी घे.
तुमचाच खरं.
नाही जेवायच्या टायमाला उतरव वाटत आहे.
बघा पाणी तर टाकून घेतलंय, mutton पूर्ण मस्त असं हलवून घ्यायचे.
ओके.
आपण काळीज पण टाकून घेऊया आणि वरून झाकण ठेवा, ठेवा झाकण. आणि परत पाणी होतं त्याच्यामध्ये.
परत पाणी.
थांब थांब मग द्या.
तर मित्रांनो असंच पाणी तापवून तापवून आपण त्याच्यामध्ये ओतणार आहे, कारण की तापून पाणी ओतलं ना की खूप छान अशी टेस्ट लागते. त्यामुळं हे बघा आजींनी आम्हाला सांगितले, म्हणजे माझे मावशी आहेत मित्रांनो, तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये त्यांना बघितलं असेल, डांगर आणले होते आपण त्यांच्याकडनं त्यावेळेस नाही का भोपळा. तर त्यांनीच आम्हाला आता सांगितलं की mutton कसं बनवायचं, त्या पद्धतीने बघा इथं बसलेत त्या आणि त्या सांगतायत आम्हाला, इथं फक्त इंस्ट्रक्शन देतात, माहिती येतात, त्यानुसार आमचं बनवायचं काम चालू आहे. आणि हे बघा ही वजडी मित्रांनो, इकडं कापायचं पण काम चालू आहे. आणि त्या दादांनी बाकीची वजडी साफ केली होती, देऊन नका का मटणामध्ये टाकतायत.
तर मित्रांनो mutton वगैरे शिजायला घातलं. दादा तोपर्यंत mutton शिजवतील, तोपर्यंत आपण या ठिकाणी कोकण खूप जवळ आहे दादा बोलतात, आहे की नाही?
जवळ येतो.
हां जवळ आहे. तर आपण कोकण कडा वगैरे बघून येऊया. तिथून कोकणातली घरं पण दिसतात ते म्हणतात. तर चला आता तिथे गेल्यावर आपल्याला कळेल. तर थोड्याच वेळामध्ये मित्रांनो एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आपण चाललो फक्त आणि पोहोचलोय. आता बघूया कसलं भारी दिसतंय.
ते पण खाली कोकण आहे.
दादा काय रे, तू आलता का पहिला इकडं? नाही, पहिल्यांदाच आलाय.
पहिल्यांदा झालं ते.
पूर्ण पर्वत रांगात मित्रांनो, भीमाशंकर पासून आता पूर्ण आहे की नाही?
अवघड आहे पहिले काहीच नव्हतं. हे आता बांधले.
Mountain range.
दगडानं आम्ही बसायचो.
हा ना, हे आत्ता आत्ता ग्रिल बांधले ना. जबरदस्त आहे रे.
दगडानं आम्ही बसायचो. एक जण तर तिथे दगडी बसला होता, म्हणलं खाली पडशील बाबा इकडे ये.
हो हे बघा पूर्ण कसं दिसतं मित्रांनो पर्वत रांगा.
कोकण तो बसला होता तिथे संतोष
जबरदस्त असा सीन आहे, खूप खोल असं आहे बघा कडा.
ते समोर तर रामपूर आहे.
बाळू गिरागे ना त्याच्या भाऊ.
हा कोकण दिसतंय बघा, ही सगळी पूर्ण कोकणातली घर आहेत खाली.
ते समोर दिसत नाही का ते रामपूर आहे बघ.
हा कुठलं हे कुठले कुठले गाव दिसत इथून
ते समोर
ते मोठं गाव दिसतंय ना तिथं
माहिती आहे का तुम्हाला?
मोठा गाव आहे ते
घर
हा हे
रामपूर आहे.
घर वगैरे जास्त दिसत ना.
हे काय रामपुरा,
रामपुरा
रामपूर.
रामपूर.
रामपूर रामपूर.
रामपूर.
आणि
हा ना, नाणे.
नाणेघाट ते समोर ते कॉलेज होते.
हा का नाणेघाटचा.
हा तो नाणेघाट.
हा ना, अरे वा, नाणेघाटला गेलतो की आपण.
मशाल जायचं आपल्याला.
मशा कुठे इथंच खाली का इकडे का इकडे असेल पुढं.
मासा आहे इकडे वर.
आपण कोकण कडा बघायला गेलतो तोपर्यंत बघा इकडे निवद वगैरे दिलं तर देवाला, नैवेद्य वगैरे भरून ते दादा आलेत तिकडनं. बघा खरं तर जायचं होतं आपल्याला, पण ठीक आहे आता जाऊन आले. आता झालं पण असेल. आपण आता झाले का हो? सुटले का?
हा झालं आता जेवण.
झाले ना.
हे आंधळी कॅनवर
जेवायला पण घेऊया. बघा नैवेद्य पहिल्यांदा आपण भरलेला सगळा नैवेद्य वगैरे.
ते आलं ना, बसतो आलं ना.
आणि पहिला अग्निघास बघा, अग्निघास पण करावा लागतोय, ते करतायत. नंतर आपण जेवायला पण बसणार आहे. बघा वाढायचं काम चालू आहे, सगळेजण जेवायला पण बसलेत. आणि मित्रांनो या जंगलामध्ये जेवणाची मजा ती वेगळीच असते. आणि इकडं कामकाज चालू आहे बघा. हे वाढायला साठी यांनी
ते काय जावं नाही कोणाचं, मग mutton एवढा घेऊ.
घेतले आता दादानी यांनी. बघा mutton वगैरे काढून घेत आहेत. आणि इकडे भाकरी पण आणलेत का मावशी? भाकरी आणल्यात का ग? अरे वा, सगळी सोय झाली मित्रांनो या ठिकाणी भाकरीची पण. तर चला आपण पण जेवायला बसून घेऊया. भात वाढायला तर सुरुवात झाली, आपण पण जेवायला बसलोय. पत्रवळ वगैरे घेतले, भाकर पण आणली.
साईडला.
तर हे बघा सर्व टोटली जेवण वगैरे सगळ्यांचे झालेत. आणि आता आपण घरी जाणार आहे, पण त्याच्या अगोदर पूर्ण सामान वगैरे आपलं आहे ते देऊन वगैरे व्यवस्थित आपण गाडीमध्ये ठेवून देऊया. तर मित्रांनो चला आजचा video आज आपण या ठिकाणी स्टॉप करणार आहे. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि असेच नवीन नवीन video बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.